दरवर्षीप्रमाणे गजफल देत आहोत, तो गजफल तुम्ही मान्य करून घ्यायचा. हर हर
महादेव. गावचे भैरी की जय, होली बाबा की जय.
असं मी ऐकलं की रात्रीपासून इथं थांबले होते पोरं, जवळजवळ अकरा काहीतरी एक वाजता काहीतरी इथं आले होते पोरं.
तीन पैकी दोन कंप जिंकणे कंपल्सरी आहे. जो संघ एक राऊंड हरतो जिंकतोय तो सरळ या VVD टुर्नामेंट मधून बाद होणार आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं नवीन एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर भावांनो, आज आहे संडे आणि आज आहेत आमच्या VVDच्या मॅच, म्हणजेच मुंबई. तर VVDच्या मॅच म्हणजेच दिवाला आणि विक्रोली असे तीन सिटीमध्ये जे पोरं राहणारे पोरं आहेत त्यांनीच मॅच ठेवलेले असतात, म्हणजे तेच खेळायला फक्त, बाहेर दुसरे गाव दुसरे कुठलेच नाही, आमच्याच गावातले. तर आता तेच इकडं आहेत, IMAXला आलेले आहेत, मॅच ठेवलेले आहेत. आणि इकडं ग्राउंड असं आहेत ना, भरपूर ग्राउंड आहेत, म्हणजे एकच ग्राउंड आहे बट तिथं पिच भरपूर आहेत. तर पिच जिपट्याला म्हणजे पिच जा जागा जिपट्यासाठी ना ब असं मी ऐकलं की रात्रीपासून इथं थांबले होते पोरं, जवळजवळ अकरा काहीतरी एक वाजता काहीतरी इथं आले होते पोरं जागा जिपट्यासाठी. एवढी इकडं गर्दी असते. तर हे बघा, इकडं पण पिच आहेत, हे पुढं पूर्ण तिकडं भरलं आहे पूर्ण. आणि हे इकडं आपले आहेत, इकडं आता उद्घाटन होईल, दाखवतोय मी थोड्या वेळाने. टी शर्टचा कलर एकच आहे, फक्त गावातलेच असतात इकडं, आणि तेच तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन.
यांच्या सौजन्याने दरवर्षीप्रमाणे आपण जी मकर संक्रांती या सणानिमित्त जी VVD आयोजित करतो त्याचप्रमाणे यावर्षी देखील ती VVD आयोजित केलेली आहे. आणि या VVD मध्ये गावातून आलेले criket प्रेमी तसेच मुंबईच्या व्यक्तींनी, कांडला कोळी समाज या व्यक्तींनी जी जे या VVD साठी मोलाचं सहकार्य केले, जे इथं त्यांनी खेळण्यासाठी नावं दिली आहेत, त्यांचे पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार. तत्पूर्वी तसेच आमच्या या VVD टुर्नामेंटसाठी पाभरे कोळी समाज अध्यक्ष मान्य श्री पाभरे कोळी समाज अध्यक्ष मुंबई मान्य श्री यशवंत धर्मा मेंदाडकर यांचं देखील इथं आगमन झालेलं आहे आणि त्यांनी वेळात वेळ काढून मोलाचं सहकार्य इथपर्यंत पोहोचले, त्याबद्दल आमच्या VVD ग्रुप कडून तुमच्या मनपूर्वक आभार. आणि आमच्या या VVD ग्रुप कडून यशवंत धर्मा मेंदाडकर पाभरे कोळी समाज मुंबई अध्यक्ष यांना आमच्या VVD ग्रुप कडून जे आम्ही छोटीशी भेटवस्तू देत आहोत त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. आणि भेटवस्तू दे, देऊन झालेले आहे तरी आता थोड्याच वेळात आम्ही या VVD टुर्नामेंट टुर्नामेंटच्या उद्घाटन समारंभासाठी आम्ही आता तुम्हाला आमंत्रित करत आहोत. तर त्यांनी पुढे येऊन ती आमच्या उद्घाटन सम रिबीन कापायची आहे. वरद गणपती गजानन
गणपती बाप्पा.
टुर्नामेंट दोन हजार सव्वीस या टुर्नामेंटची सुरुवात थोड्याच वेळात आता आम्ही श्रीफळ देऊन या उद्घाटनाचा कार्यक्रम चालू करणार आहोत. आणि या उद्घाटनाचा कार्यक्रम आमचे या पाभरे कोळी समाज मुंबईचे अध्यक्ष यशवंत धर्मा मेंदाडकर यांना आमंत्रित करतो की त्यांना श्रीफल श्रीफळ देऊन त्यांनी आमच्या या VVD टुर्नामेंटचं उद्घाटन करायचं आहे.
श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. श्री गणरायाच्या मूर्तीला आम्ही आराध्य वंदन करून आमचे या सालाबादप्रमाणे VVD संक्रांती सणानिमित्त जी VVD आम्ही आयोजित करतो त्याचप्रमाणे यावर्षी देखील आम्ही VVD दोन हजार सव्वीस पर्व सहावे ही आयोजित केलेली आहे. आणि या पर्व सहामध्ये ज्या पण संघाने ज्या पण मुलांनी भाग घेतलेला आहे त्या सर्वांच्या पाठीशी उभा राहा. कुठल्याच कोणाला कुठल्या गोष्टीची कमी पडू नये, कुणाला दुखापत होऊ नये. याच देखील याचसारखं तुम्हाला दरवर्षीप्रमाणे गजफल देत आहोत, तो गजफल तुम्ही मान्य करून घ्यायचा. हरपत हर
गावचे भैरी की, होली मामा की.
टुर्नामेंटसाठी गणेश पूजन वगैरे सर्व झालेलं आहे आणि त्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो आणि तो क्षण म्हणजे रिबीन कापण्याचा, उद्घाटनाचा, आणि हा रिबीन कापण्याचा क्षण आलेला आहे. तर आम्ही या VVD टुर्नामेंट दोन हजार सव्वीस हे रिबीन कापण्याचं आमंत्रित करतो VVD ग्रुपचे सभासद अरुण रामजी वेटकोली तसेच पाभरे कोळी समाज मुंबई अध्यक्ष यशवंत धर्मा मेंदाडकर या दोघांना मी आमंत्रित करतो. आम्ही आपण पुढे येऊन आमच्या टुर्नामेंटचं रिबीन कापायचं आहे.
नाही नाही, या या. बसा ना, या. अहो या, अहो या. या, या.
तुम्ही हे करा. नाही, मी हे दिलं श्रीफळ दिला का? आम्ही लावतो.
गणपती बाप्पा
सुस्वागतम, सुस्वागतम. सर्व माझ्या criket प्रेमी जणांना मला दोन शब्द बोलण्याची सुसंधी दिली त्याबद्दल मी प्रथमतः VVD criket group सर्वांचं मी आभार व्यक्त करून मी माझ्या वतीनं मी आपणास दोन शब्द का होईना, माझं एवढं सर्व माझ्या मित्र criket प्रेमांना सांगणं एवढंच आहे की मी दोन वर्ष या मैदानामध्ये येत आहे. खरोखर मला हा जो आनंद बघून मला खूप आनंद असा झाला आहे, खरोखर मी पनवेलला पण आनंद घेतो, पण हा आनंद वेगळा वाटतो मला, कारण VVD म्हटल्यानंतर विक्रोली, वडाला आणि दिवा. VVD हा शॉर्ट फॉर्म मध्ये जो काय हे केला तो काय लोकांना लक्षात नसेल, कोणाला माहिती नसेल की व्ही, व्ही आणि टी. व्ही म्हणजे विक्रोली, व्ही म्हणजे वडाला आणि टी म्हणजे दिवा. तिन्ही एकत्र येऊन जे कोळी प्रेमी आनंदाने संक्रांतीचा सण साजरा करत आहेत, मला खूप अभिमान वाटतो. माझ्या पाभरे कोळी समाजाच्या वतीनं मला एवढंच सांगणं आहे की जसे एका जुटीने एका आईचे लेकरं आहात, असंच आनंदाने कुठं जरी गेलं तरी आपल्या गावाचं नाव लौकिक करायचं, एवढंच मला तुम्हाला सांगणं आहे. कुठं जरी गेलं तरी कुठं वाद करता नाही. आणि आज सकाळपासून हा जो टुर्नामेंटचा क्रिकेट मनोगत आपल्याला जे काय सर्वांना आनंद लुटायचा आहे तो संध्याकाळपर्यंत असाच एका मे-, मेलाने आपण आनंद लुटा, तुम्ही स्वीकारायचं आणि आनंदाने जसं आता मैदानामध्ये दिसत आहे तसं गावी जरी ही टुर्नामेंट मी मगाशीच माझ्या दादबाबाजवळ म्हटलंय की आपण कधीतरी गावी पण ही राबवू, असं मी एक तुम्हाला माझ्या समाजाच्या वतीने नाही, पनवेल, वडाला, विक्रोळी सर्वांनी एकत्र येऊन हा खेळ एक संक्रांतीच्या गावठी ठिकाणी सुद्धा राबवायचा असं मी सर्वांना प्रेमी माझ्या क्रिकेट प्रेमाजनांना सर्वांना मी विनंती करतो आणि माझ्या दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. अ, तुम्ही इथपर्यंत आलात, मोलाचा वेळ काढून इथपर्यंत पोहोचला त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हाला तुमचे VVD ग्रुप करून मनपूर्वक आभार. आणि सर्व VVD मधील सर्व सभासदांना आणि सर्व क्रिकेट प्रेमींना एक विनंती असेल की हा जो आपला VVDचा कार्यक्रम आहे ते एक संक्रांती सणानिमित्त आपण इथं पार पाडत आहोत.
दोन मिनिटात ऐका. ए ए जरा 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 जवळ या.
तर एक हौस म्हणून आपली गावची आठवण म्हणून आपण इथं करणार आहोत. तर कोणी पैशासाठी किंवा कोणी ट्रॉफीसाठी खेळायचं नाही, तर एक हौस हौशीसाठी खेळायचं आहे. तर जे काय आपल्या पंचांकडून किंवा कुठल्या मुलांकडून जर काय चुकीचे डिसिजन असतील किंवा निर्णय आले असतील तर ते आपण एकत्र बसून किंवा एकत्र मिळून सॉल्व्ह करायचे आहेत. त्याच्यावर कोणी काय रागाराग करायचे नाही, भांडणाचा प्रकार इथं करायचा नाही. तर हे सर्वांना विनंती असेल. आणि एक महत्वाचा, मी तीन पैकी दोन कंप-, अ, जिंकणे कंपल्सरी आहे. जो संघ एक राऊंड हरतो, अ, जिंकतोय तो सरळ या VVD टुर्नामेंट मधून बाद होणार आहे. त्यांनी कुठल्याही गोष्टीची नंतर तक्रार करायची नाही. नंतर ह्या लॉट झाल्याच्या नंतर कदाचित पाच टीम येतील, कदाचित किंवा दहा टीम येतील.
हा, जो टीम येतील त्यांनीच केला होता, आपण बोलावतो नाही की
जो, जो संघ दोन संघ, दोन राऊंड जिंकेल तोच संघामध्ये, तोच या VVD मध्ये शेवटपर्यंत सुपर एट किंवा सुपर फोर मध्ये येईल.
हा बरोबर. हा
जो संघ एकच मॅच हरतोय त्यांनी कुठल्याही नंतर विरोध करायचा नाही. प्रत्येकाला दोन सामने जिंकणे कंपल्सरी आहे. एक साथ विश्राम,
हे लाईन मध्ये राहा.
एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
A few moments later.
Bharat माता की जय, भारत माता की जय.
आनंद आपण लुटूया. ट्रॉफी किंवा ते पैसा जिंकलं पाहिजे ह्या उद्देशाने नका खेळू, कारण की आपल्याला ह्यो सण साजरो कलाने म्हणजे कंटिन्यू आपल्याला करायचा आहे. तर ह्या ज्या आपण आता करणार आहोत त्याच आपली पुढची पिढी घेणार आहे. तर प्लीज वाद न करता आपल्याला हे सण साजरो करायचा आहे. तर तुमच्यामध्ये पहिली टॉस होणार आहे, तीन ओव्हर असणार आहेत आणि दोघांना पण नवीन बॉल असणार आहे. दादा हात ठेवा, हात थांबा, थांबा,
तीन बॉल ना,
हात ठेवा इकडे या तुम्ही. हा ऐसा हा हा.
तीन फेज बॉल ना.
बोला.
तर भावांनो, आत्ताच उद्घाटन वगैरे झालेलं आहे. तुम्ही बघितलाच कशा प्रकारे उद्घाटन वगैरे केलं. मी पण पहिल्यांदाच बघितलं. तर आता बघूयात पुढं काय काय होतं ते अजून बघायला मिळतं ते. आणि मला वाटतं आजचा ब्लॉग खतरनाक होणार आहे. बघूयात पुढं काय काय होतं ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. दाखवते थोडा वेळा.